आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत.
तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केलेली आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे कधीही येऊ शकतात. आठ दिवस सांगितलेले, परंतु वीस तारखेपर्यंत म्हणजे उद्यापासून रविवार आहे, परवापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे येण्याचे चान्स, कारण अर्थ खात्याने सही केलेली आहे. महिला बालविकास खात्याला हा ऑलरेडी पैशाचं हस्तांतरण झालेलं आहे. रविवार असल्यामुळे तुम्हाला उद्याच्याला पैसे येणार आहेत, पण सोमवारपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये एकंदरीत सोमवार ते वीस तारखेपर्यंत राहिलेल्या सगळ्या महिलांच्या खात्यात लाडक्या बहिणीला आठ दिवसात म्हटलं एकवीसशे रुपये नाही पंधराशे रुपये तुम्हाला मिळतील. त्यासोबत ज्या उर्वरित महिला आहेत ज्यांना सातवा हप्ता नव्हता मिळाला जानेवारीचा, जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे जमा होतील. अनेक महिला आहेत ज्या जुलै आणि ऑगस्टवाल्या अजून महिला आहेत, ऑक्टोबरवाल्या महिला आहेत, त्यांनासुद्धा त्या महिन्यापासून तुमचे पैसे जमा होतील. हा व्हिडिओ सर्व महिला नक्की शेअर करा.